वडिलोपार्जीत मालमत्ता, वडिलोपार्जीत अविभाजित मालमत्ता म्हटली की कधी ना कधी त्याच्या वाटपाचा विषय ऐरणीवर येतोच. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अशा मालमत्तांचं वाटप करायचे दोन मुख्य मार्ग आहेत. एक म्हणजे सगळ्या सहहिस्सेदारांनी समझोत्याने आपसात वाटप करायचं, वाटप पत्र करायचं आणि त्या अनुषंगाने आपले आपले हक्क आणि हिस्से घेऊन टाकायचे. आणि दुर्दैवाने जर सगळ्या सहहिस्सेदारांमध्ये वाटप नाही झालं किंवा सगळ्या सहहिस्सेदारांमध्ये एकमत नाही झालं तर मग न्यायालयात जाऊन वाटपाचा दावा दाखल करायचा, त्याप्रमाणे आपले हक्क आणि हिस्से वेगळे करून घ्यायचे. या मालमत्तांच्या हक्कांमध्ये अजून एक कंगोरा असतो, तो म्हणजे सहहिस्सेदारांनी आपला अविभाजित हक्क त्रयस्थाला विकणे. या सगळ्या गोष्टींचा आणि विशेषतः या सगळ्या गोष्टीच्या अंमलबजावणीचा आपल्याला विचार करायला लागतो. मुख्यत्वे जर अशा मालमत्तेमध्ये एखादं राहतं घर असेल आणि त्या राहत्या घरावर वाटपाचा किंवा त्रयस्थ व्यक्तीला त्या मालमत्तेमधले हक्क विकल्याचा काय परिणाम होतो हे जाणून घेणं विशेषत्वाने महत्वाचं ठरतं. तर आपण टप्प्याटप्प्याने याची माहिती घेऊया. सगळ्यात पहिले जर समझोत्याने वाटप झालं तर समझोता जेव्हा होतो तेव्हा त्या घराचं मूल्यांकन करणं किंवा ते घर कोणाला मिळेल, त्याच्यात कोण राहतंय, त्यांनाच ते द्यायचं का, हे सगळे मुद्दे लक्षात घेतले जाऊ शकतात. आणि बहुतांश वेळेला समझोत्याने वाटप होतं तेव्हा राहत्या घराचा विशेष वाद उद्भवत नाही. बहुतांश वेळेला जी व्यक्ती किंवा जे कुटुंब त्या घरात सध्या राहतंय त्यांनाच त्या घराचा उपभोग किंवा मालकी ही मिळून जाते, त्यातनं वाद उद्भवत नाही. पण वाद उद्भवतात पुढच्या दोन शक्यतांमध्ये. एक म्हणजे जर कोणीतरी वाटपाचा दावा दाखल केला, वाटपामध्ये सगळ्यांचे हक्क निश्चित झाले तर, किंवा एखाद्या किंवा काही सहहिस्सेदारांनी जर आपले हक्क परस्पर विकले आणि त्या खरेदीदाराने जर वाटपाचा दावा दाखल केला तर. या दोन्ही गोष्टींमध्ये कायदेशीर तरतुदी थोड्या वेगवेगळ्या आहेत. जेव्हा आपण सहहिस्सेदारांचा आणि वाटपाचा विचार करतो तेव्हा आपल्या सगळ्यांना ही कल्पनाच आहे की वाटपाचा दावा दाखल करून घेणं, त्याच्यावर निकाल देणं हे दिवाणी न्यायालयाचं काम आहे. म्हणजे वाटपाच्या दाव्याचा निकाल हे दिवाणी न्यायालय देत असते, पण वाटपाच्या निकालाची अंमलबजावणी ही दिवाणी न्यायालयाच्या अखत्यारीत येत नाही. सध्याच्या प्रचलित कायद्यानुसार वाटपाच्या दाव्याचा जर निकाल आला तर त्याची अंमलबजावणी महसूल खात्यामार्फत केली जाते. म्हणजे सगळ्यात सुरुवातीला आपल्याला जिल्हाधिकाऱ्याकडे तो अर्ज करायला लागतो, त्याच्यानंतर मग तो भूमी अभिलेख, तहसीलदार यांच्याकडे येतो आणि प्रत्यक्ष तुकडे करण्याचं काम हे त्या तहसीलदार किंवा भूमी अभिलेख कार्यालयातले लोक करत असतात. आता जेव्हा प्रत्यक्ष हिस्से करायची वेळ येते तेव्हा जर त्या घरात वास्तव्यात असलेल्या कुटुंबाच्या लाभात तेवढं क्षेत्र येत असेल तर बहुतांश वेळेला घर असलेला भाग त्या कुटुंबाला दिला जातो.
आणि जर त्याच्यापेक्षा कमी क्षेत्र येत असेल तर मात्र समस्या उद्भवते. आता याच्यावर काही लोक फार अधिकारवाणीने बोलतात की ज्याचं घर आहे त्याला घरातनं बाहेर काढून टाकता येत नाही किंवा घरातनं बाहेर काढून टाकलं जात नाही. पण अधिकारवाणीने सांगावं अशी फार उदाहरणं किंवा फार महत्वाचे निकाल या संदर्भात नाही आहेत. याचं कारण असं की मुळात वाटप आणि त्याची अंमलबजावणी, वाटपाच्या दाव्याचा निकाल, अपिलावर अपील, अंमलबजावणीवर स्टे आणि सरतेशेवटी अंमलबजावणी हा सगळा जो कालावधी आहे तो काही काही प्रकरणामध्ये तीस चाळीस पन्नास वर्षांचा कालावधी लागतो. मग तीस चाळीस पन्नास साठ वर्षांनंतर वाटपाच्या दाव्याचा अंतिमतः प्रत्यक्ष जमिनीवर अंमलबजावणी होते. आपल्याला स्वातंत्र्य मिळून जेमतेम पंच्याहत्तर वर्ष झाली. त्यामुळे अशा वाटपाच्या दाव्याचे निकाल, त्याची अंमलबजावणी आणि त्या अंमलबजावणीमध्ये राहतं घर असेल तर त्याचं काय झालं काय नाही झालं याबद्दल आपल्याकडे फारसा डेटा किंवा फारशी उदाहरणं नाही आहेत. त्यामुळे याबद्दल ठोसपणे काहीही सांगता येत नाही, म्हणजे कायदेशीर दृष्ट्या सांगता येत नाही. सामाजिक किंवा नैतिकदृष्ट्या जर विचार करायचा झाला तर आपल्यातलाच एक सहहिस्सेदार जर त्या घरात राहत असेल तर त्याला काढू नये असं आपलं मत असू शकतं. मात्र आपल्याला सामाजिक किंवा नैतिक दृष्टिकोनातनं जे वाटतं ते कायदेशीर असेलच असं नाही, आणि त्याला जर तसं कायद्याचं बंधन नसेल तर प्रत्येक व्यक्तीने ती सामाजिक आणि नैतिक बंधनं बाळगलीच पाहिजेत किंवा पाळलीच पाहिजेत असाही आग्रह आपल्याला करता येत नाही. त्यामुळे जर वाटपाचा निकाल झाला, वाटपाच्या निकालाच्या अंमलबजावणीमध्ये त्या घराचा प्रश्न आला आणि त्या घराबद्दल जर सहहिस्सेदारांचं एकमत नाही झालं तर त्या घरातल्या कुटुंबाच्या बाजूने किंवा विरोधात कुठल्याही दिशेने हा निकाल जाऊ शकतो आणि त्या अनुषंगाने त्या कुटुंबाचा फायदा किंवा नुकसान हे होऊ शकतं. पुढचा जो महत्वाचा कंगोरा आहे तो म्हणजे एखाद्या सहहिस्सेदारांनी किंवा काही सहहिस्सेदारांनी आपला अविभाजित हक्क त्रयस्थाला विकला आणि त्यांनी वाटपाचा दावा दाखल केला तर मात्र कायदेशीर तरतूद थोडीशी वेगळी आहे. याच्यात आपल्याला दोन कायदेशीर तरतुदींचा विचार करायला लागतो. एक म्हणजे right of pre-emption, म्हणजे सहहिस्सेदाराचा खरेदी करायचा प्राधान्याचा अधिकार. जर सहहिस्सेदारांनी इतर सहहिस्सेदारांना संधी न देता परस्पर जागा त्रयस्थाला विकली असेल तर ते कायदेशीररित्या योग्य ठरत नाही आणि त्याला आव्हान देऊन तो व्यवहारच रद्द करायची शक्यता असते. त्यामुळे तो जर व्यवहारच रद्द करून घेतला, त्याला आव्हान दिलं आणि त्याच्यात यश आलं तर मग त्या खरेदीदारांनी वाटप मागायचा काही प्रश्नच येत नाही. पण समजा असं आव्हान दिलंच नाही किंवा आव्हान दिलं आणि अयशस्वी झालं किंवा ज्या सहहिस्सेदारांनी हक्क विकलाय त्यांनी इतर सहहिस्सेदारांना संधी दिली, त्या संधीचा या सहहिस्सेदारांनी फायदा नाही घेतला आणि तो खरेदीचा व्यवहार पुढे गेला आणि त्या खरेदीदारांनी त्याच्यानंतर जर वाटपाचा दावा दाखल केला आणि त्या वाटपाच्या हक्क आणि हिश्श्यामध्ये घर येत असेल तर काय? तर या संदर्भात मालमत्ता हस्तांतरण कायद्यामध्ये विचारपूर्वक अतिशय सुंदर तरतूद केलेली आहे. ती तरतूद थोडक्यात असं म्हणते की जेव्हा एखाद्या त्रयस्थ व्यक्तीला मालमत्तेची विक्री केली जाते आणि त्या अंतर्गत तो खरेदीदार वाटपाचा दावा दाखल करतो तेव्हा त्याला त्याच्या त्यांनी ज्या लोकांकडनं ती मालमत्ता घेतलेली आहे त्यांचा जो काही हक्क किंवा हिस्सा आहे त्याचा ताबा वाटपाद्वारे मिळवता येऊ शकतो. परंतु जर त्या वाटपाच्या हक्क आणि हिश्श्यामध्ये एखादं राहतं घर असेल आणि मालमत्तेचा खरेदीदार कुटुंबाबाहेरची व्यक्ती असेल तर अशा बाहेरच्या व्यक्तीला त्या कौटुंबिक घराचा जर ते निवासी असेल तर त्याचा ताबा कायद्याने मिळत नाही. म्हणजे वाटप सोडून जर काही सहहिस्सेदारांनी कुटुंबाबाहेरच्या व्यक्तीला ती जागा विकली आणि त्या अधिकाराचा वापर करून त्यांनी वाटपाचा दावा दाखल केला, तो जिंकला, त्याच्या अंमलबजावणीची वेळ आली, तरी सुद्धा कुटुंबाबाहेरचा खरेदीदार कौटुंबिक घराचा ताबा कुटुंबाकडनं मागू शकत नाही किंवा कौटुंबिक घराचा ताबा त्या बाहेरच्या किंवा त्रयस्थ खरेदीदाराला कायद्याने मिळू शकत नाही. म्हणून एकत्रीत मालमत्ता, वडिलोपार्जीत मालमत्ता, त्याचं वाटप, त्याची विक्री आणि राहतं घर या अनुषंगाने या दोन कायदेशीर तरतुदी आणि त्यातला भेद आपण लक्षात ठेवला पाहिजे. थोडक्यात सांगायचं झालं तर वाटपाच्या निकालाबद्दल जो सगळ्या सहहिस्सेदारांमध्ये असतो, राहत्या घराचं काय होईल याबद्दल ठोस तरतूद नाही. तो निकाल त्या घरात राहणाऱ्यांच्या बाजूने किंवा विरुद्ध कसाही जाऊ शकतो. पण जर त्रयस्थ खरेदीदार असेल आणि त्यांनी वाटपाचा दावा दाखल केला तर त्याला कौटुंबिक घराचा ताबा मिळणं हे कायद्याने तरी शक्य नाही. म्हणजे त्रयस्थाला विक्री केली आणि त्यांनी कौटुंबिक घरातून सहहिस्सेदाराच्या कुटुंबाला बाहेर काढलं असं काही होणार नाही. ते गैर आणि बेकायदेशीरच ठरेल. जरी त्याचे बाकी सगळे हक्क आणि अधिकार कायदेशीर असले तरी राहत्या घरावर ते हक्क आणि अधिकार लागू होत नाहीत. हा मुख्य कायदेशीर भेद आहे. म्हणून या दोन तीन गोष्टी ज्या आहेत त्या कायम लक्षात ठेवा. त्या अनुषंगाने तुमच्या किंवा तुमच्या पक्षकारांच्या जर वाटपाचे दावे असतील, अंमलबजावणी करायची असेल तर या गोष्टी लक्षात घेऊन जर तुम्ही पुढे गेलात तर ते जास्त योग्य ठरेल. आपल्याला हा विषय कसा वाटला, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.